असलोद गावातील दारूबंदीसाठी बॅलेट पेपरवर मतदान. आडवी बाटली व उभी बाटलीच्या मतदानासाठी महिलांनी केली गर्दी. शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी करण्यासाठी गावकरी, सामाजिक संघटना तसेच महिलांनी लढा उभारला होता. त्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा देखील केला होता. दरम्यान या पाठपुराव्यानंतर आज गावात दारूबंदीसाठी महिलांनी चक्क बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान आज सकाळी 8 वाजता सुरू झालेल्या या मतदान प्रक्रियेला सकाळपासूनच महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला होता. दारूबंदीसाठी मतदान घेणारे असलोद हे जिल्ह्यातील पहिले गाव असून यात आडवी बाटली जिंकते की उभी बाटली जिंकते हे पाहणे खूप उत्सुक्याचे होते. संध्याकाळी मतदान संपेपर्यंत एकूण मतदान 1260 महिलांपैकी 677 महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असता त्यात आडवी बाटली म्हणजे गावात दारूबंदीच्या बाजूने 612 महिलांनी मतदान केले असता यात महिलांच्या संघर्षाला यश मिळाले असून गावात एकच जल्लोष करून महिलांचा या निर्णयाचे पुरुषांनी देखील स्वागत केले. यावेळी शहादा तहसीलदार दीपक गिरासे तसेच महसूल विभागाचे सर्व कर्मचारी, पोलीस निरीक्षक राजन मोरे सह पोलीस कर्मचारी तळ ठोकून होते तसेच दारूबंदीचे अधिकारी सह पंचायत समितीचे कर्मचारी उपस्थित होते.
शीतल ज्ञानेश्वर बेलदार. दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून चांगलं काम होत आहे गावात, तर व्हायला पाहिजे बुवा. तरुण तरुण माणसं मरताय, पोरं मरताय, आयुष्य बर्बाद होतंय त्यांचं वालं. चांगलं करताय गावचे लोक, दारूबंद व्हायला पाहिजे, आयुष्य बर्बाद होतंय लोकांचं आणि घरात पण भांडणं होता, म्हणून चांगलं काम करताय. दारू बंद होण्यासाठी करायलाच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे दारू बंद गावात.